नमस्कार, मी मानवाधिकार पिंपरी चिंचवडचा शहर अध्यक्ष. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की खेड तालुक्यातील जितके पण सब रजिस्टर आहेत, तर होतं आहे असं की प्लॉटिंगसाठी भरपूर साऱ्या शेतजमिनी प्लॉटसाठी गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्व जमिनी ह्या रेसिडेन्शियल झोनमध्ये नाहीत, सगळ्या शेती विकासमध्ये आहे. तर सब रजिस्टर जे आहे ते साधारणपणे पैसे घेतात, कुठल्याही प्रकारची चौकशी न करता अर्धा अर्धा एक एक गुंठ्याचे डॉक्युमेंट्स करून देतात. आणि नंतर ज्यावेळेस प्लॉटिंग पडतं काय, त्यावेळेस प्लॉटिंग पडल्याच्या नंतर असं लक्षात येतं की बाबा त्या जमिनीत लिटिगेशन्स आहे, ही जमीन फक्त शेती वापरण्यासाठी आहेत आणि सामान्य माणसाची जी आयुष्याची जमापुंजी आहेत, बाहेरून आलेले जे MIDCमध्ये काम करणारे लोक आहेत, एक एक रुपया जमा करून 10 लाख रुपये, 15 लाख रुपये, 20 लाख रुपये खर्च करून प्लॉट घेत असतात आणि तो प्लॉट घेतल्याच्या नंतर अशा लिटिगेशन्स येतात. परंतु खेड तालुक्यातील जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ज्यांनी पैसे घेऊन डॉक्युमेंट्स नोंदवण्याचा धंदा केला आहे, त्यांना या गोष्टीशी काही एक घेणं देणं नाही. त्यांच्या या प्लॉटिंगच्या नोंदींमुळे बरेच सारे सामान्य नागरिक आज अडचणीत आलेले आहेत. त्यांना घर बांधता येत नाही, आयुष्याची जमापुंजी सगळी संपून गेलेली आहे. माझ्या बाबतीत वैयक्तिक खेड सब रजिस्टरनी सुद्धा हेच केलेलं आहे. 3 जणांपैकीचं जे क्षेत्र होतं त्याच्यापैकीचं क्षेत्र 2 जणांनी सर्व क्षेत्र विकलं आणि एक जणाचं क्षेत्र राहिलंच नाही. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कमी पैशांसाठी हे सगळं चाललेलं आहे. पण त्यांना ही गोष्ट लक्षात येत नाही की एकदा पेपर झाल्याच्या नंतर किंवा एकदा सातबारा तयार झाल्याच्या नंतर, सातबारा तयार झाला तर प्लॉट घेणारे प्लॉटधारक, परत शेतकरी आणि ज्यांनी कुणी तो प्लॉट डेव्हलपला घेतला आहे, ही सर्व लोक कोर्टाच्या चकरा मारायला सुरुवात करतात. ज्यांनी प्लॉट घेतला, इन्व्हेस्टमेंट केली, त्यांचे पैसे त्यांना मिळालेले असतात. अडकतात फक्त कोण? ज्यांनी प्लॉट घेतलेला आहे तेच प्लॉटधारक अडकतात. आज मी तुम्हाला एवढं सांगू शकतो, NA plot असेल तरच प्लॉट घ्या आणि आपली आयुष्याची जमापुंजी त्याच्यात गुंतवा, नाहीतर सब रजिस्टरसारखे भ्रष्टखोर तलाठ्यांसारखे ही सर्व लोकं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, सामान्य जनतेची पैशांची लुटालूट करत आहेत. माझ्याकडं सब रजिस्टर खेड यांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर माझे पेपर क्लिअर होत आहे की नाही ते मी बघतोय आणि लवकरच तो व्हिडिओ आपणाला सर्वांना बघण्यासाठी शेअर करेल. धन्यवाद.